गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि त्यामुळेच सर्व जे गणेशप्रेमी आहेत ते आता बाप्पाच्या आगमनाच्या उत्सुकते उत्सुकता त्यांच्यामध्ये लागलेली आहे आणि असंच एक आकर्षण असतं ते पुण्यातल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं. यंदाच्या वर्षी काय नेमका लोकांना या गणपतीचं आकर्षण, काय द जे सजावट आहे ती काय वेगळं पाहायला मिळणार आहे, हेच आपण आज हेमंत रासने आहेत ट्रस्टी, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, काय यंदाच्या वर्षी देखावा असणार आहे?
यंदा ganpati बाप्पाचा उत्सव हा गणेश चतुर्थी सात तारखेला हा संपन्न होत आहे. सात तारखे तोपर्यंत आपण जतोली येथील शिवमंदिर याची प्रतिकृती आपण हिमाचल प्रदेशातील या मंदिराची प्रतिकृती ही आपण ganpati बाप्पाच्या उत्सव मंडपामध्ये साजरी केलेली आहे. जवळजवळ एकशे पस्तीस फूट हाईट या आत्तापर्यंतच्या सर्वात उंच हे सजावट आहे. ganpati बाप्पाचं आगमन सात तारखेला सकाळी साडेआठ वाजता त्या ganpati मंदिरापासून निघून उत्सव मंडपामध्ये त्याची दहा वाजता मिरवणुकीने बाप्पाचं आगमन होईल. साडेदहा वाजता ganpati बाप्पाची माणिकप्रभू महाराज यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होईल आणि बारा नंतर ganpati बाप्पा भाविकांना दर्शनाकरता उपलब्ध होईल. संध्याकाळी सात वाजता विद्युत रोषणाईचं उद्घाटन केंद्रीय मंत्री मुरलीधरजी मोहोळ यांच्या शुभ हस्ते होईल. दुसऱ्या दिवशी ऋषपंच ऋषीपंचमी अथर्व शिष्य पठणांचा महिलांचा एकतीस हजार महिलांचा कार्यक्रमाचा कार्यक्रम संपन्न होईल आणि त्यानंतर उत्सवात असणारे नेहमीचे अभिषेक, याग, सत्यविनायक महापूजा अशा वेगळ्या वेगळ्या विविध धार्मिक ज्या आपल्या नेहमीच्या धार्मिक गोष्टी असतात त्या त्या ठिकाणी संपन्न होतील आणि संपूर्ण दहा दिवस त्या ठिकाणी त्या लाखो भाविक ज्या ठिकाणी येतात त्यांच्या दर्शनाची व्यवस्था अगदी चोख केली जाईल, त्यांच्या सुरक्षतेची व्यवस्था केली जाईल. पन्नास कोटीचा भा भाविकांचा विमा ट्रस्टच्या माध्यमातून उतरवलेला आहे. त्याचबरोबर तिथे अडीचशे सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. तीनशे सुरक्षा रक्षक हे त्या ठिकाणी लोकां नागरिकांच्या भाविकांच्या व्यवस्थेकरता त्या ठिकाणी तैनात केलेले. आणि शेवटच्या दिवशी अनंत चतुर्दशीला दुपारी चार वाजता ganpati बाप्पाची विसर्जन मिरवणूक ही आपल्या बेलबाग चौकात येईल आणि आठ वाजता बाप्पाचं विसर्जन होईल.
मात्र तुम्ही गेल्या वर्षी जो चार वाजताचा निर्णय घेतला तो देखील तोच आता या यंदाच्या वर्षी आपण वापरताय. नेमकं यामुळे काय वेगळं घडतं?
नाही, आता आपण जर बघितलं तर ह्या एकशे बत्तीस वर्षात मागील पंधरा वीस पंचवीस वर्षापासून ह्या विसर्जन मिरवणुकीला विलंब विलंब होत गेला होता. आपण ह्या लाखो भाविकांचा श्रद्धास्थान असलेला ganpati बाप्पा ज्याचं विसर्जन अनंत चतुर्दशीला होणं अपेक्षित होतं, परंतु हा विलंब होत गेल्यामुळे तो पितृ पंधरवड्यात त्याचं विसर्जन व्हायला लागलं होतं. आणि मागच्या ज्या मागच्या वर्षी जवळजवळ सात वाजता सकाळी आम्ही बेलबाग चौकातनं रवाना झालो. इतका उशीर झाल्यानंतर आम्ही तो सर्वांनी मिळून निर्णय घेतला की आपल्याला काही करून आता या वेळेचा होणारा विलंब त्याला कुठंतरी उपाय शोधला पाहिजे. आणि आम्ही अशी वेळ निवडली की सकाळी जे मानाचे ganpati जातात आणि त्यानंतर विद्युत रोषणाईचे ganpati यायला जो मधले गॅप असती त्याच्यात मोठी गॅप असायची. ही चार ही वेळ ही आयडियल होती की चार ते पाचच्या दरम्यान कुठलेही मंडळ साधारण गतीतनं पास होत नव्हतं आणि ती गॅप भरून काढण्याकरता दगडूशेठनी ती चारची वेळ निवडली आणि त्यामुळे संपूर्ण भाविकांना सुद्धा त्याच्यामुळे ganpati बाप्पाचं दर्शन अतिशय सुलभपणाने अनंत चतुर्थीच्या दिवशी घेता येतं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर यंदाच्या वर्षी देखील ही श्रीमंत दगडूशेठ हलवाई ganpati अ, अनंत चतुर अ, चतु चतुर्थीच्या दिनी अ, चार वाजता आपली मिरवणूक जी आहे ती बेलबाग चौकातून पुढे प्रस्थान करणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.